सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्व ताईंना, सर्व मावशींना, दादांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामींचं प्रत्येक वेळेस तुम्हाला रोजच्या रोज दर्शन व्हायचं अगोदर, कारण आपलं शॉप हे घरामधून होतं. तर आता बघा स्वामींचं दर्शन मी तुम्हाला रोजच्या रोज देण्याचा प्रयत्न करत असते. तर आज सोमवार आहे, स्वामींची बघा छान अशी पूजा झालेली आहे आणि स्वामी किती गोड दिसत आहेत बघा. त्याचबरोबर बघा बऱ्याचशाच ताईंनी ही गायवास्त्राची जी काही आपल्या माझ्या दिसते तुम्हाला देवघरामध्ये गायवास्त्राची मूर्ती पितळेमध्ये बऱ्याचशाच ताईंनी ऑर्डर केलेली आहे, तीसुद्धा बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेलीच आहे. त्याचबरोबर हे त्रिशूळ भगवान सूर्य भगवान म्हणजे आपल्याला पॉझिटिव्हिटी सूर्यापासून मिळते, त्यामुळे त्यांचीसुद्धा विधिवत माझ्या देवघरामध्ये मी पूजा करते. त्याचबरोबर बघा स्वामी, गणपती बाप्पा, धन्वंतरी, ब व्यंकटेश्वर बालाजी, दत्तगुरू, विष्णू, लक्ष्मी, तुळजाभवानी, ज्योतिबा असं हे माझं छोटंसं देवघर आहे. आता बघा मी आज कासवाचे तांदूळ चेंज केलेले आहेत. उद्या मंगळवार आहे तर मंगळवारी मी तांदूळ पुन्हा ठेवणार आहे. श्रीयंत्र, श्रीयंत्राला कमळगट्ट्याची माळ आणि स्वामींची बघा आपल्याकडे पारद शिवलिंगसुद्धा मिळतं. बऱ्याचशाच त्यांचं पारद शिवलिंग ऑर्डरचं आहे. त्याच बघा ही छोटी अन्नपूर्णा मी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, चांदीची अन्नपूर्णा माता आहे. त्याच बघा लड्डू गोपालजी किती हसरे, म्हणजे देवी देवतांची पूजा केल्यानंतर प्रसन्न वाटलं पाहिजे. त्याचबरोबर बघा तुम्ही जेव्हा देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ करता तेव्हा चंदन पावडर करा, जेणेकरून त्या नव्यासारख्या चमकतात. तर हा जो धूप तुम्ही बघताय, हा धूप जो तुम्ही लावलेला आहे तर ही धूपकप वाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि काय होतं, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी नांदते. तर बघू शकता तुपाचा दिवा मी ह्या आज ह्याच्यामध्ये म्हणजे आपल्याकडली धूपदाणी आहे त्याच्यामध्ये लावलेला आहे, शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. त्याचबरोबर बघू शकता स्वामींना आवडणारं हिना अत्तर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला मी केवड्याचा अत्तर लावलेला आहे. तर असंही माझ्या पूजेची बघा आता हे जे आहे एका ताईंचं ऑर्डरचं आहे बरं का, याला पंचपाळ म्हणतात. तर हे चांदीचं नाही आहे बरं का, हे सिल्वर कोटिंगमध्ये आहे. तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का, ज्या ताईंना हवं त्यांनी ऑर्डर करा. त्याच बघा उद्या मंगळवार असल्यामुळे आज आम्ही स्वच्छ सगळे चांदीचे भांडे केलेले आहेत, कारण माता लक्ष्मीची आणि धनलक्ष्मी कुंचनची उद्या विधिवत मी पूजा करणार आहे, ह्याच्यामध्ये तुपाचा दिवा लावून. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही मनी मॅट पॅरेट जेव्हा तुमच्या बिझनेसमध्ये ठेवता त्याच्यामध्ये गणपती किंवा लक्ष्मीची अशी सुद्धा तुम्ही मूर्ती ठेवू शकता सुंदर अशी. त्याचबरोबर बघू शकता हे सगळे माझे जे चांदीचे जे भांडे आहेत ते आज आम्ही स्वच्छ केलेले आहेत. तर आपल्याकडे बघा चांदीचे सगळे निरांजनसुद्धा अवेलेबल आहेत. तर निरांजन बघा हे साईज चांदीचं आपल्याकडे अवेलेबल आहे, चांदीची चमचा वाटीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता एक सेवा आहे बरं का, माता लक्ष्मीच्या हातामध्ये नेहमी कलश असतो, त्या कलशामध्ये धन धान्य पैसे भरलेलं असतं. तर हा जो कलश आहे चांदीचा हा तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटा दिसतोय पण रिअलमध्ये खूप मोठा कलश आहे बरं का. ह्या कलशामध्ये बघा एक सेवा आहे. तर बघा तुम्हाला प्रत्येक शुक्रवारी ह्याच्यामध्ये बघा ह्याला हळदी कुंकू लावायचं, थोडंसं ह्याच्यामध्ये धन टाकायचं, अक्षर टाकायचं आणि ह्या चांदीचा शिक्का तुम्हाला टाकायचा आहे. आणि हा आपल्या कपाटामध्ये असंच ठेवायचा आहे बरं का. हा धनाचा कलश जो आहे तो आपल्या कपाटामध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये दागिने सुद्धा ठेवू शकता. कारण माता लक्ष्मीच्या बघा हातामध्ये धन्य हे नाही हिर्याने त्याचबरोबर धनाने भरलेला कलश आहे, त्यामुळे हा कलश तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. हा प्युअर शुद्ध चांदीचा कलश आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्या ताईंना हवा त्या ऑर्डर करू शकतात. त्याचबरोबर वाजणारा शंख सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि हा धूप जो तुम्ही बघताय वाटी कप धूप याला म्हणतात, हा धूप नक्की तुम्ही तुमच्या देवपूजेमध्ये लावा, कारण घरामधली एक निगेटिव्हिटी दूर होते आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा एक सकारात्मकता नांदते. तर अशी आजची छानशी पूजा झालेली आहे सोमवारची. आणि आजची पूजा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती आपले नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामींची नित्यपूजा मी कशी करते ह्याचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. त्याचबरोबर बघा पूजा झाल्यानंतर मी तुपाची पंती लावली होती आणि तीच पंती संपल्या ह्याच्यामध्ये मी कापूर लावलाय, कारण कापूर पूर्ण आपल्या घरामध्ये सगळ्या फिरवायचा आहे, जेणेकरून सगळी निगेटिव्हिटी जी आहे ती दूर होते. त्याच बघा आपल्याकडे कासोटी छोटी मिळते, ह्याच्यामध्ये तुम्ही सात कवड्यांची पूजा विधी करू शकता. तर उद्या मंगळवार आहे, मी मंगळवारच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी कवड्या पूजन करते, कारण पहिलं घरातून शॉप असल्यामुळं बरेचसेच व्हिडिओ तुम तुम्हाला शेअर केलेले आहेत. आणि अशा तुम्ही सात कवड्या ठेवू शकता, हळदी कुंकू वगैरे लावून अलंकृत करू शकता. बघा मोजून ह्याच्यामध्ये सात कवड्या बसतात बरं का, छोट्या कवड्या घ्या कारण मोठ्या कवड्या बसणार नाहीत. त्यामुळे कवड्यांची सेवा सुद्धा बऱ्याचशाच ताई करतात लक्ष्मी प्राप्तीसाठी. त्याचबरोबर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचं काय काय साहित्य असतं हे मी दाखवणार आहे, उद्या व्हिडिओ त्याचा होणार आहे, तर सर्वांनी अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आपल्याकडला कुंचन आहे बरं का, धनलक्ष्मी कुंचन, शंख चक्र नाम अशा ह्याच्यावर शुभचिन्ह आहे, दोन्ही साईडला गजांत लक्ष्मी आहे, माता लक्ष्मीची मध्ये प्रतिमा सुद्धा आहे. आपल्याकडला सुंदर कुंचन, ह्याच्यावरती स्वामी मूर्ती आर्टचा शिक्का आहे. तर कुंचन बघा थोडाफार डाग आहे म्हणून कुंचन कधी तुम्ही रिटर्न करू नका, कारण कसं असतं पहिली सेवा एक सकारात्मकता आणि तुमच्यासाठी मनापासून केलेली प्रार्थना ही तुम्ही देवपूजेच्या गोष्टी ज्या असतात ठीक आहे, तुम्हाला तुटलं असेल फुटलं असेल तर तुम्ही रिटर्न करू शकता, पण एखाद्या थोड्याशा डागामुळं एखादी वस्तू रिटर्न करणं म्हणजे खूप चुकीचं असतं बरं का. सेवेला महत्त्व आहे. तर बघू शकता धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी तुम्हाला मी साहित्य दाखवते, आता व्हिडिओसुद्धा केलेला आहे. तर अखंड लक्ष्मी प्राप्ती आहे, तर तुम्हाला ह्या दोन कवड्या घ्यायच्या आहेत धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी. बघू शकता दोन कवड्या घ्यायच्या आहेत आणि ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः असा मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता तुम्ही ब्राऊन कवड्यासुद्धा तुम्हाला दोन घ्यायच्या आहेत कुंचन सेवेसाठी. ह्या ब्राऊन कवड्या आहेत ह्या सुद्धा तुम्हाला दोन घ्यायच्या आहेत. त्याच बघा दोन गोमती चक्र घ्यायचे आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेचे मी साहित्य दाखवते. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः या मंत्राचं पठण करता करता हा कुंचन भरायचा आहे. त्याचबरोबर बघा अक्षदा, गुंज, पोवळा, आपल्याकडे चांदीची रत्न आहेत बरं का, फक्त कुंचन नाही. पहिली सेवा चॅनलवरती धनलक्ष्मी कुंचनची आपणच सांगितलेली आहे. तर बघू शकता हे चांदीच्या लवंगा आहेत, तुम्ही पाच घ्या, चार घ्या किंवा दोन घ्या, हे सुद्धा कुंचन सेवेसाठी लागतात. तर लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत हा कुंचन तुम्हाला साहित्य टाकून भरायचा आहे. आणि कुंचन सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ मी खाली लिंक देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की चेक करा. त्यासोबत बघा एक हळकुंड घ्यायचं आहे, सिल्वर कलरचं हे हळकुंड आहे चांदीचं, तुम्ही बघू शकता. हे हळकुंड घ्यायचं आहे, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा मंत्राचं पठण करत त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हा चांदीचं एक श्रीफळ आहे कुंचन सेवेसाठी, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं श्रीफळ आपल्याकडे मिळतं. त्याचबरोबर बघा कुंचन सेवेसाठी जास्वंद, पारिजातक, त्याचबरोबर अशी कमळाचं सुद्धा फूल आहे बरं का. सध्या कमळाचं फूल आपण आणलं नाही आहे शॉपवरनं. त्यासोबत लवंगा, अशी धनलक्ष्मी कुंचनची सेवा आहे बरं का. त्यासोबत तुम्ही बघू शकता पवळेसुद्धा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी आणि मोती लागतात. तर हे मोती आहेत, हे सुद्धा तुम्हाला सेवेमध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर बघा हे दोन पवळे मी ठेवलेले आहेत सेवेसाठी. त्याचबरोबर बघू शकता चांदीच्या अक्षदा, हे सगळं जे साहित्य बघताय, हे सगळं साहित्य जे तुम्ही बघताय हे सगळं साहित्य जे आहे ते धनलक्ष्मी कुंचन सेवेचं आहे. त्याचबरोबर बघू शकता पंचरत्न, पंचरत्न म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय रत्न, ही सुद्धा तुम्हाला कुंचन सेवेमध्ये ठेवायचे आहेत. त्याचबरोबर बघा कमळगट्ट्याचे मणी तुम्ही पाच घ्या किंवा दोन घ्या, हे बघा कमळगट्ट्याचे मणी सुद्धा कुंचन सेवेमध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर बघा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा लावून ही सेवा करायची आहे. तर आपल्याकडे बघा चांदीचं निरांजन मिळतंय, चांदीचं, कोल्हापूरची चांदी आहे, प्युअर शुद्ध चांदीचं निरांजन आहे. ह्याच्यामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आपल्याकडे एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो, तो लावायचा आहे आणि ही तुम्हाला सेवा करायची आहे अखंड लक्ष्मी प्राप्ती. आणि बघा न चुकता सकाळ संध्याकाळ हे मंत्राचे एकतर धूपकोन धूपकप आपल्या घरामध्ये लावायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होऊन तुम्हाला सुद्धा माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते प्रसन्न, पॉझिटिव्ह आणि मंगलमय होण्यासाठी मदत होईल. आता स्टँड बॉल तुम्ही बघताय, बऱ्याचदा मला बऱ्याच ताई मागतात, तर कसं असतं माहिती आहे ताईंनो की बघा आपली जी विभूती असते ती पायदळी किंवा देवघरात इकडे तिकडे सांडू नये म्हणून कमळाचा स्टँड बाउल आहे, अगरबत्ती विभूती पात्र, अगरबत्ती स्टँड बाउल म्हणा. त्याच्यामध्ये बघा हा मार्बलचा मी असा अगरबत्ती लावण्याचा ठेवलेला आहे, जेणेकरून बघू शकतो तुम्ही देवघरात कुठेही विभूती सांडत नाही, अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये स्टोअर होते. त्यामुळे हे सुद्धा तुमच्या आपल्याकडे तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर बघा ह्या मार्बलच्या गजांत लक्ष्मी आहे ज्याच्यावरती गोल्डन कोटिंग आहे. माझ्या गजांत लक्ष्मींना चार साडेतीन वर्ष पूर्ण झाले बरं का, जशाच्या तशा आहेत. त्याच बघू शकता छोटीशी जी अन्नपूर्णा बघताय चांदीची, ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंना ही चांदीची अन्नपूर्णा खूप आवडते, तर ही सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पारद शिवलिंग सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्याचबरोबर बघू शकता एवढ्या सुंदर असं श्रीयंत्र, शंख, सगळं पूजा साहित्य जेवढं जेवढं तुम्हाला देवघरात बघता ते सगळं पूजा साहित्य अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. तर बघू शकता ही अशी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. चांदीची रत्न, गोमती चक्र, कवड्या हे सगळं तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहे. आणि माता लक्ष्मीची सेवा तुमची सगळ्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न पूर्ण करणारे आहेत. कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, व्यवसाय उद्योगमध्ये तर यश मिळत नसेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. ह्या सेवेची खूप चांगली अशी फलश्रुती आहे. तर आज माऊली कशी दिसतायत कमेंट नक्की करून सांगा आणि आजची पूजा कशी वाटली सांगा. तर आजची पूजा बघा दीपिकाने लक्ष्मीची पूजा सुद्धा केली, ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर दीपिकाला अनुभव विचारू. दीपिका, लक्ष्मी आई कशी फुलं टाकते?
फुलं केल्यावर टाकते.
मोठ्याने सांग,
काय?
कशी फुलं कशी टाकतात आई साहेब?
फुलं टाकतात खाली.
बघा, म्हणजे देवाला सुद्धा एक पूजेची गोडी लागते, तिला पूजा करायला आवडते. तिनं केलेली पूजा मी तुम्हाला दाखवते माता लक्ष्मीची, कारण गेले आठ दिवस झाले तीच माता लक्ष्मी छान पूजा करते, तिला व्हिडिओ वगैरे बनवायला शिकायला आवडते. तर बघा, धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजेच अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, तुमचे अडकलेले पैसे जे आहेत ते रिटर्न होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर व्यवसाय उद्योगामध्ये यश होतं. तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल तर त्या आजारपण सुद्धा कमी होतं धनलक्ष्मी कुंचन सेवेने. त्यामुळे ही सेवा जी आहे ती खूप प्रभावी आणि शक्तिशाली सेवा आहे, प्रत्येकाने करा. स्वामी मूर्ती आर्ट हे इंस्टाग्रामला आपलं पेज आहे, त्या पेजला सुद्धा फॉलो करा. आणि swamimay life shital ज्या चॅनलवरती व्हिडिओ बघता त्याला सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण दीपिकाची पूजा बघूया. त्याच बघा, घराला आपल्या वाईट नजर लागू नये, वाईट नजरेपासून, वाईट श दोषापासून किंवा वाईट शक्तीपासून आपल्या घराचं संरक्षण व्हावं म्हणून हा नजरबट्टू बघा आपल्या घराला लावायचा आहे. तर हा नजरबट्टू जो आहे तुम्ही माझ्यासुद्धा घरामध्ये लावलाय, तुम्ही मेन एंट्रन्सला लावा. म्हणजे कसं, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये बाहेरून एंट्री करते अशा वेळेस हा नजरबट्टू आपल्या घरामध्ये लावायचा आहे. खूप सुंदर आपल्याला नजरबट्टू आणि सगळ्यात मोठा ओरिजिनल नजरबट्टू मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. तर ही बघा दीपिकाने सेवा केली. तर आज तिने दिवा आम्ही स्वच्छ केलाय, कारण उद्या मंगळवार आहे ना, त्यामुळे उद्या अष्टलक्ष्मी दिवा आम्ही लावणार आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म ही पाटीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा हे गणपती बाप्पा किती गोड बसलेत, बघू शकता तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याकडली. आणि लक्ष्मीचं आणि विष्णूंची पाऊलची आणि लक्ष्मीची पूजा आम्ही खास इथं मांडलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता मोदक घेऊन बाप्पा बसलेले आहेत, हा सुद्धा गणपती बाप्पाकडे मिळतो. आणि नेहमी लक्ष्मीच्या सेवेमध्ये गजांत लक्ष्मी ठेवायची असतात. तर आता त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, कारण गजांत लक्ष्मी माता लक्ष्मीचं फुलाचा वर्षाव, धनाचा वर्षाव करून ते स्वागत करत असतात आणि माता लक्ष्मी विराजमान होते. त्याचबरोबर बघा त्रिपुरा सुंदरी म्हणजे सुंदर देवी, विश्वातली सुंदर देवी म्हणून त्रिपुरा सुंदरी विश्वसुंदरी मातेला ओळखलं जातं, त्यांची सुद्धा आम्ही विधिवत पूजा करतो. त्याचबरोबर बघू शकता आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची तिने किती छान पूजा केली. सकाळपासून बघा तिला खूप सतवलं, तीन वेळा फुलं टाकली असतील त्यांनी. आणि कधी कधी संकेत मिळतो की भूक लागली आहे, नैवेद्य ठेवायचं. तर बघा किती गोड त्यांना नैवेद्य तिने ठेवला आहे बघा, असा चिक्कू आणि ऑरेंजचा नैवेद्य. त्याचबरोबर बघा गायत्री मंत्र ह्याची सुद्धा आम्ही विधिवत पूजा करतो, तर ही पाटी सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. त्याचबरोबर मनी मॅग्नेट पॅरेटच्या पाटीबद्दल मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये, कारण कसं आहे मनी मॅग्नेट म्हणजेच पैसा आकर्षित करणारा दगड, लक्ष्मी आकर्षित होणारा दगड. आणि त्याच्यामध्ये गायत्री मंत्र म्हणजे कोणताही आजार, तुमचा कोणताही प्रॉब्लेम असू दे, कोणतेही तुमच्या आयुष्यामध्ये दुःख असू दे, तो गायत्री मंत्राच्या पठणाने त्याचं दुःखाचं निवारण होतं आणि तुमच्या आयुष्यात सुद्धा चांगली तुम्हाला फलश्रुती मिळते गायत्री मंत्राची. त्यामुळे व्यवसाय उद्योग असेल किंवा घरामध्ये सुद्धा तुम्ही गायत्री मंत्राची फ्रेमही ठेवू शकता. तुमच्या मुलांच्या चांगल्या भविष्यासाठी किंवा त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून आपण सरस्वती मंत्र म्हणत असतो. तर या पाठीसुद्धा आपल्या घरामध्ये विधिवत पूजन करा. तर स्वामी आईंची ही मूर्ती जी तुम्ही बघताय, आईच्या रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. बऱ्याचशाच ताईंनी ही आईच्या रूपामध्ये आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये स्वामी आईंची मूर्ती ऑर्डर केलेली आहे. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजची बघा सुंदर अशी पूजा दीपिकाने मांडलेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सेवेसाठी म्हणजे सेवा कोणी करावी, कोणाकडून सेवा करून घ्यावी ह्यासाठी सुद्धा भगवंताची इच्छा असावी लागते असं म्हणतात, ते अगदी खरे. तर या मंगळसूत्राबद्दल बऱ्याचशाच ताईंनी मला विचारले. तर या मंगळसूत्राचा मी बघा शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघा, त्याच्यामध्ये नंबर पण आहे त्यांचा. तर त्यांनी नवीन बिझनेस धनलक्ष्मी कुंचन सेवेने सुरुवात केलंय आणि हे मंगळसूत्र जवळपास त्यांनी सत्तर ते ऐंशी क्वांटिटीमध्ये आणले होते. एकही त्यांच्याकडे आता उरलेलं नाही, सगळे हे मंगळसूत्र त्यांच्याकडे स्टॉकआउट झालेले आहेत. मी एक व्हिडिओ केला आणि त्याच्यावरती भरपूर ताईंनी बुकिंग केल्याबद्दल ताईंचे धन्यवाद. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण एखाद्याकडून एखादी गोष्ट खरेदी करतो तर त्या त्या व्यक्तीलाही सपोर्ट मिळतो किंवा नवीन तुमच्याकडून प्रोत्साहन मिळतं. तर हे मंगळसूत्र आहे ते फक्त अडीचशे रुपयेमध्ये आहे, ह्याच्यामध्ये स्टोन आहे आणि प्लस कुरिअर चार्ज. मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, त्यांचा नंबर त्याच्यामध्ये आहे, तुम्ही सुद्धा बुकिंग करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, तुळजाभवानी मातेचा मुकुट तुम्ही ऑर्डर करताय तर लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला कुरिअर लवकर मिळेल. कलशाच्या साड्या, बोरमाळ, अगदी दहा रुपयापासून बोरमाळ आपल्याकडे चालू आहे. भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला खरेदी करायला मिळेल. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.